प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso ही मालिका आज खूप छान दाखवली आहे. ते जे नवीन वकील आलेत ना रुद्रप्रताप, त्यांनी जबरदस्त इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि खूप छान दाखवलं त्यांनी. म्हणजे जसं जसं रूपावरती अन्याय झाला त्या प्रकारे त्यांनी इमॅजिन करून पुरावे शोधायचा प्रयत्न केला आहे. पण बापूसाहेबांचे आणि सुशीलाचे धाबे दणाणलेत. डॉल्बीला पण त्यांनी अगदी मार्मिक शब्दात धमकी दिली आहे. पण आता ते रूपाच्या दवाखान्यात जात आहे आणि तिथे सगळं बघतायत की काय काय झालं काय काय नाही. पण या सगळ्यामुळे ना बिचारा युवराजची खूप फरफट होतीये आणि त्याच्यावरती काय काय होतंय, काय काय म्हणजे तो फेस करतोय प्रसंग, ते सगळं बघण्यासारखं आहे प्रेक्षकांनो. आणि त्यातनं आता पिंकी आणि ते वकील साहेब या दोघांवर डाऊट घेण्यात येणार आहे. सुशीलाबाई कशा आहेत आपल्याला माहितीच आहे. त्या युवराजच्या डोक्यामध्ये हा सगळं संशयाचं भूत घालतायत आणि सगळीकडून युवराजला मॅन्युपुलेट करायचा प्रयत्न करताय. ते कसं काय हे नक्की बघा आपल्या नवीन चॅनलवर. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि कमेंट सेक्शनमध्ये पण देते. नक्की बघा आणि मला सांगा कसा वाटला. So please subscribe my channel and enjoy my reviews. धन्यवाद.